नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात Jansanvadnewspune, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी शिरूर मतदारसंघातून दिलेली आहे. बाळासाहेबांचे खूप खूप आभार. वंचितचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व विंग, सर्व पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष, सर्वांचे खूप खूप आभार. आज शिक्रापूर येथे सर्वांनी जो कार्यकर्ता मेळावा घेतला, त्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी जे काही प्रयत्न तालुका अध्यक्ष असतील आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राजकुमारजी आणि त्यांची पूर्ण टीम त्यांनी जी घेतलेली आहे, तर त्या लोकांचे मला हे सांगायचं आहे की vanchitbahujanaghadi ही यावेळेस कुठेही कमी पडणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी जी जबाबदारी दिलेली आहे ते सर्व कार्यकर्ते, बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की आमचे कार्यकर्ते हे सच्चे कार्यकर्ते आहेत आणि सच्चा कार्यकर्ता हा बघत नाही की मला काय मिळतं आणि मला काय करायचंय, मला बाळासाहेबांच्या नावाने मत घ्यायचंय, मला बाबासाहेबांच्या नावाने मत मिळणार आहे. तर आम्ही सर्वजण मिळून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी वंचित बहुजन आघाडीचं मताधिक्य वाढवावं आणि या साई तालुक्यामध्ये मताधिक्य वाढवून मला लोकसभेमध्ये पाठवावं, हे सर्व जणांना मी विनंती करतो आणि अशी ग्वाही देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता असो आणि आपला मतदार असो, या सर्वांना आपण शिक्षण, रोजगार, स्वयंरोजगार आणि रोजगारासाठी प्रयत्न करू. हेल्थ केअर, आरोग्यासाठी येणारे जे प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी मदत करू. काही वंचितांचे प्रॉब्लेम असतील, त्यांचे घरांचे प्रॉब्लेम असतील, रोड आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रॉब्लेम असतील, जे जे आपल्याला त्या करता येतील ते सर्व सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. सर्वांचे खूप आभार. जिल्ह्याचे लोकांचे, सर्वांचे, जिल्ह्याच्या लोकांनी खूप खूप प्रयत्न केले. आज राजकुमारजी असतील, त्यांची टीम असेल, त्यांनी खूप चांगले प्रयत्न केलेत आणि या टीमने आज इथे येऊन आम्हाला एवढ्या लोकांसमोर उभं केलं. मी जरी शिक्षण क्षेत्रामध्ये होतो तर आज वंचित बहुजन आघाडीचा एक उमेदवार म्हणून उभा आहे. मला सर्वांनी मदत करावी ही खूप खूप सर्वांकडे मी विनंती करतो. आणि राजकुमारजी आणि तुमची सर्व टीम, उकरंडे आणि तुमची सर्व टीम, सर्व पदाधिकारी, सर्व महिला अध्यक्ष, सर्व विंग, सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर आफताब शेख यांची उमेदवारीच्या संदर्भामध्ये त्यांचं जी उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर कार्यकर्ता मेळावा वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी लावलेला होता. या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने जो विकास जनतेचा व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही, शैक्षणिक विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. आदरणीय डॉक्टर आफताब शेख यांच्या माध्यमातून येणारी जी युवा पिढी आहे, ज्यांचं शिक्षण आहे, त्यांचा मुद्दा हा त्यांनी त्यांना शिक्षणाच्या बाबतीत खूप मोठं सहकार्य इथून पुढे करणार आहे. आणि खरं पाहायला गेलं तर या शिरूर लोकसभा मतदारसंघातील शेतकरी देखील दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये राहिलेला आहे. तिथल्या शेतकऱ्यांना देखील कुठल्याही पद्धतीचं अगोदरच्या उमेदवारांनी, अगोदरच्या खासदारांनी आणि विधानसभा उमेदवारांनी कुठल्याही प्रकारे मदत केलेली नसून इथल्या शेतकऱ्यांचे देखील बेफाम हाल चाललेले आहेत. आता इथे जर बघितलं गेलं तर अगोदरचं जे काही कोल्हे म्हणून खासदार आहेत ते नाटकांमध्ये, सिनेमामध्ये काम करतात, त्यामुळे त्यांना जनतेकडे द्यायला लक्षच नाहीये, त्यांना वेळच नाहीये, त्यांच्याकडे ते जनतेकडे लक्षच देऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थामध्ये जे लोक नाटकं करू शकतात ते संसदेमध्ये काय मुद्दे मांडतील? आज जर बघितलं गेलं तर आढळराव पाटील म्हणून जे अगोदर, त्याच्या अगोदर जे जे काही खासदार होते, कोल्हे निवडून आल्यानंतर आढळराव पाटलांचं तर या ठिकाणी नाव देखील कुणाला माहित नाही अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीला आता तिसरा पर्याय म्हणून आता सध्या तयार झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं नेतृत्व डॉक्टर प्राध्यापक यांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीला बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये सर्व नागरिकांनी या अभ्यासू नेतृत्वाला या येणाऱ्या लोकसभेमध्ये संसदेने पाठवून आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीचा विजय करावा हे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
मी vanchitbahujanaghadi आंबेगाव तालुका अध्यक्ष शिवाजी राजगुरू. प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम. शिरूर लोकसभेचे नव्याने ज्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे वंचित बहुजन आघाडीकडून आफताबभाई शेख यांना आंबेगाव तालुक्यामधून वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते त्यांचा प्रचार जोमाने करून त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचा आम्ही vanchitbahujanaghadi आंबेगाव तालुक्याच्या वतीने प्रयत्न करणार आहे, असा अध्यक्ष या नात्याने मी असं ग्वाही देतो. माझ्याबरोबर माझे वंचित बहुजन आघाडीची टीम, आमचे उपाध्यक्ष अनिल गायकवाड, मंचर शहर प्रमुख अनिल भाऊ शिंदे व आमचे महिला अध्यक्ष तालुक्याचे दीपालीताई साबळे, लांडेवाडी गावचे आमचे शिवाजीराव लवांडे याची सर्व आमची टीम अत्यंत जोमाने यापूर्वीच आम्ही कामाला लागलेलो आहे. फक्त आता निशाणी आल्यानंतर निशाणी आली जरी उशीर झाला असेल तरी vanchitbahujanaghadi 2 महिन्यापासूनच उमेदवारीचा प्रचार करायला लागलेली आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. चांगल्यात चांगल्या मताने आंबेगाव तालुक्यातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्राध्यापक आफताबभाई शेख यांना झुकतं माप देण्यात येईल याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाही.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपले इथे जे काही उमेदवार निवडले, आपल्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी, आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे काही उमेदवार निवडलेले आहे आफताबभाई शेख, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो व आमच्या आंबेगाव तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांना सर्वात सर्व जास्तीत जास्त मताने विजयी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
वंचित बहुजन आघाडीचे आपले उमेदवार आफताबभाई शेख यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा नुकताच पार पडलेला आहे. या ठिकाणी जुन्नर आंबेगाव खेड तालुक्याचे आमचे सर्व या ठिकाणी असणारे अध्यक्ष आणि असणारे सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. खरं तर जुन्नर आंबेगाव खेड तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काम या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. कार्यकर्त्यांचं जाळं मोठ्या प्रमाणावर आहे. गाव तेथील शाखा या ठिकाणी आम्ही तिन्ही तालुक्यांमध्ये शाखा ओपन केलेल्या आहे आणि बूथ कमिटी पातळीवर आमचं काम या ठिकाणी खूप मोठं आहे. 2019च्या तुलनेमध्ये 2024च्या इलेक्शनमध्ये आम्ही निश्चितपणे वंचित बहुजन आघाडीच्या मतदानाचा टक्का हा वाढवणार आहोत आणि उमेदवाराला विजयी आघाडी जुन्नर आंबेगाव खेड तालुक्यातून जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत आफताबभाई शेख यांच्या प्रचाराच्या निमित्ताने जे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आत्ताच सर्व मान्यवर मंडळींनी या ठिकाणी मान्यवरांनी आपापल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते मार्गदर्शन करत असताना वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कसा मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येईल यासाठी सर्वांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. खरं वास्तविक पाहता खेड, आंबेगाव, जुन्नर या तिन्ही तालुक्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करू अशा पद्धतीचा शब्द मगाशी मी त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु आज जर परिस्थिती पाहिली तर दोन्ही उमेदवार हे त्या भागातील आहेत, खेड, आंबेगाव, जुन्नरला जोडलेले आहेत आणि त्या ठिकाणी काम करणं एवढं कठीण असतं की जे सत्ताधारी आहेत त्यांच्याशी पंगा घेऊन काम करायचं आहे, पण तेही घ्यायला आम्ही तयार आहे आणि त्यांच्या विरोधात जाऊन काम करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराला कसं एक मताने एक जोमाने एक दिलाने त्यांचा प्रचार आणि प्रसार करता येईल वेळ थोडा राहिलेला आहे आणि कमी वेळात लोकांपर्यंत पोहोचणं खरं तर मुश्किल आहे, परंतु हे आव्हान आम्ही स्वीकारून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी जो स्वाभिमानाचा लढा उभा केला आहे त्या लढ्याला आपापल्या परीने मदत करू, त्यामध्ये सहभागी होऊ, एवढंच या निमित्ताने बोलतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी कोपरा सभा असतील, त्या सभेमध्ये आपापली भूमिका मांडायची आहे आणि म्हणून अधिकचा वेळ न घेता मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की बाळासाहेबांनी जो स्वाभिमान दिलेला आहे त्या स्वाभिमानाची लढाई आम्ही लढत आहोत आणि आफताबभाई शेख यांना प्रत्येक तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत, एवढंच बोलतो. आणि माझ्या समवेत असलेले खेड तालुका असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, या तिन्ही तालुक्याचे पदाधिकारी, महिला आघाडी असेल, हे सर्वजण आम्ही एकत्रित एक जोमाने काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. त्यामध्ये सचिन साबळे असतील, जिल्हा उपाध्यक्ष रोहिदास रणपिसे असतील, प्रसिद्धी प्रमुख सुनील वाकचौरे असतील आणि सर्वच आमचे सर्व सहकारी गणेश आवळ असतील, राजगुरू साहेब असतील, दीपालीताई असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे काम करू, एवढा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो.
वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, शेख साहेब आगे बढ़ो, शेख साहेब आगे बढ़ो. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, अण्णा भाऊ साठ्यांचा, वंचित बहुजन आघाडीचा. शेख सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेख सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवादन्यूजपुणे.